नमस्कार, मी अनिल उद्दाळे डी बी सी लाईव्हमध्ये आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आज एक चांगला विषय आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. विषय आहे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी मोदी यांनी आज मुंबई येथे आमदारांच्या बैठकीला मार्गदर्शन करताना द्वेषभावना नष्ट करून टाका अशा आशयाचे वक्तव्य बोलले. द्वेषाने वागू नका हे त्यांचं वक्तव्य. एकमेकाला समजून घ्या अशा प्रकारचं ते वक्तव्य. हे ज्या अर्थाने ते महाराष्ट्रातील महायुतीच्या आमदारांना त्यांनी जे केले मार्गदर्शन ते जवळजवळ संपूर्ण राज्याला लागू पडल्यास आहे असे म्हटले तर वावगं ठरणार नाही. कारण राज्यातील जेवढे आमदार त्या ठिकाणी जमले होते मार्गदर्शन घेण्यासाठी त्या सर्वांना त्यांनी हे वक्तव्य सांगितले आहे. याचा अर्थ राज्यातील जे सर्व आमदार आहेत त्यांनी आपापल्या विभागातील जनतेपर्यंत हा संदेश पोहोचवला पाहिजे. द्वेषभावना आणि कटुता यावर विजय मिळवण्यासाठी सौहार्दपूर्ण वातावरण ज्यामध्ये माणुसकी हा गुणधर्म ठेवून माणुसकीचं दर्शन प्रत्येकानं दाखवणं हे गरजेचे आहे. राजकारणातील जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांचे हे खऱ्या अर्थानं कर्तव्य आहे. आपल्या समाजाला, आपल्या विभागाला, आपल्या राज्याला एक नवी दिशा दाखवू शकणारे हे त्यांचं वक्तव्य नक्कीच कौतुकास्पद आहे. कारण एक म्हण आहे, युद्धाने नव्हे तर प्रेमाने जग जिंकता येते. आणि अशा प्रकारे राजकारणामध्ये आपण पाहतो की द्वेषभावना आज आपण सर्व स्तरामध्ये पाहत आलेलो आहे. राजकारण हे पण त्याला अपवाद नाही. खरं तर राजकारणातील जे वेगवेगळ्या पक्षाचे नेते आहेत ते वेगवेगळ्या कारणामुळे एकमेकावर सतत टीकाटिप्पणी करत असतात. काही वेळा टोकाची वक्तव्ये आणि टोकाचा वाद विकोपाला जात असल्याचा आपण पाहत असतो आणि त्यामुळे आपल्याला एक प्रश्न पडतो, हे लोकप्रतिनिधी जर असे वागू लागले, असे बोलू लागले तर जनतेने कोणता आदर्श घ्यावा? लोकप्रतिनिधी म्हणजे जे निवडून गेले असतात ते कुठल्या मग पक्षाचे राहत नसतात, तर ते सर्वांचेच प्रतिनिधी असतात. त्यावेळी त्यांनी सर्व मतदारसंघातील जनतेला समानतेचा न्याय दिला पाहिजे असे अभिप्रेत आहे. मात्र अलीकडच्या काळामध्ये आपण पाहतो की पक्षीय द्वेष भावना बळावली आहे आणि त्यातून अगदी कार्यकर्त्यांच्यामध्ये सुद्धा काही कारणास्तव, राजकीय कारणास्तव वादविवाद, टीकाटिप्पणी होत असतात. अति अतिप्रसंगसुद्धा वादाचे निर्माण झालेले आपण पाहतो. अलीकडचे अनेक उदाहरणे आपल्या डोळ्यासमोर आहेत. आणि आज जे पंतप्रधान यांनी वक्तव्य केले ते फक्त तिथे जमा झालेल्या आमदारांसाठी नव्हे, तर त्या आमदारांनी तो संदेश आपल्या कृतीतून जनतेला दाखवून द्यावा, हेच त्यातून बोध घेण्यासारखे आहे. अलीकडच्या काळामध्ये काँग्रेसचे नेते, केंद्रातील विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांनी जवळजवळ वर्षभर देशामध्ये ठिकठिकाणी पदयात्रा काढली आणि त्यामुळे एक वेगळं वातावरण निर्माण झाल्याचं आपण पाहिलं. त्यांच्या त्या पदयात्रेमध्ये मोहब्बत की दुकान म्हणजे प्रेमाचा संदेश त्यांनी दे आपण देत असल्याचा उल्लेख वारंवार केला आहे. द्वेषभावना नव्हे तर प्रेमानेच आपण देशवासियांना एकत्र आणू शकतो हे दाखवून दिले आहे. आणि अशा तऱ्हेने त्यावेळी एक देशभर वातावरण जे निर्माण झालं होतं त्याच वातावरणानुसार आजचे जे नरेंद्र मोदी यांचे जे वक्तव्य आहे त्यातून देखील देशाला एक नवीन विचारांची कलाटणी मिळण्याची शक्यता किंवा अपेक्षा व्यक्त केली तर वावगे ठरणे. महाराष्ट्राला त्यांनी जो हा संदेश दिलेला आहे, महाराष्ट्रातील तमाम आमदारांना हा संदेश खरोखर स्तुतीदायक किंवा गौरवयुक्त म्हणावा लागेल. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातील तमाम आमदारांनी हीच भावना लोकांच्यापर्यंत पोहोचवावी असे म्हटले ते वावगे ठरू नये. धन्यवाद.